सध्याचे लग्न पद्धती ही आपली जुनी संस्कृती मोडीत काढत आहे. आपल्या संस्कृतीला जपणे हे प्रत्येक समाजाच्या घटकाचे काम आहे. त्या पद्धतीने लग्न सोहळा करणे व आपली व समाजाचे निष्ठा बाळगणे हे महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन श्री क्षेत्र देवगड संस्थानचे संचालक व राष्ट्रीय संत हरिभक्त पारायण भास्करगिरी महाराज यांनी केले.
सुकाणू समितीच्या माध्यमातून मराठा लग्न संहिता याचा अर्थ सर्वच जाती धर्मातील बांधवांना हा संकेत द्यायचा आहे की आपण विनाकारण सन्मानाच्या नादी लागून आपल्या संपत्तीची धुळधाणी न करता आजचं सुख उद्या आपल्याला रडवायला लावणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. ती आचारसंहिता 20 कलमामध्ये तयार केलेल्या सुकाणू समितीने आणि ती आचारसंहिता आपण एक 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 सर्व प्रश्न घरी गेल्यानंतर त्याचं चिंतन करावं. आताच पद्मश्री पोपटरावजी पवार साहेबांनी खूप चांगल्या प्रकारच्या आपल्या संस्कृतीबद्दल आणि आपल्या या सर्व राष्ट्राच्या सर्व उन्नतीकरता ज्या ज्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्या आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आपल्या वनराईची हानी व्हायला नको, हवा आपण दूषित करायला नको, हे सर्व पाणी दूषित व्हायला नको. या सर्वाबरोबर माणसाची मन दूषित होऊन राहिलेले आहेत आणि हे मन दूषित न होता हे आचारसंहिता कशी आपल्याला सांभाळता येईल याचं सर्वांनी अनुकरण करावं, हे आजच्या दिवशी आम्ही आज इथं व्यक्त करतो.
आज मराठा लग्न आचारसंहिता संमेलन कोहिनूर मंगल कार्यालय येथे पार पडले. त्यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी श्री क्षेत्र डोंगरगण येथील संत हरी भक्त पारायण जंगले महाराज शास्त्री हे होते. यावेळी या कार्यक्रमास पद्मश्री पोपटराव पवार, आमदार संग्राम भैया जगताप, माजी आमदार साहेबराव दरेकर आदी मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. पुण्यातील वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्येनंतर आणि समाजातील महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या पार्श्वभूमीवर शहरातील मराठा समाजातील प्रतिष्ठित लोकांनी एकत्र येऊन एक मराठा आचारसंहिता तयार केली आहे. या संदर्भातले पहिले संमेलन आज सकाळी कोहिनूर मंगल कार्यालय येथे झाले. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत मराठा समाजातील प्रत्येक घटकातील 11 सदस्यांना 20 कलमी आचारसंहितेची शपथ देण्यात आली. यामध्ये उद्योजक, समाजसेवक, वकील, डॉक्टर, महिला, शिक्षक, पत्रकार तसेच मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, मराठा महासंघ, मराठा उद्योजक लॉबी, छावा संघटना अशा विविध घटकांतील प्रतिनिधींचा समावेश होता. यावेळी बोलताना मान्यवर म्हणाले की आपण स्वतःमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करावा. एका दिवसात बदल घडणार नाही, परंतु एक दिवस असा येईल की संपूर्ण विवाह पद्धती बदलून जाईल. सध्याच्या अनेक विवाहांमध्ये जुन्या रूढी आणि परंपरा नष्ट होत आहेत. जाती, धर्म, पंथ यापेक्षा लग्न किती मोठे करतो यातच अनेक जण समाधानी आहेत. ही प्रवृत्ती मोडीत काढली पाहिजे. मराठा समाजातील या मान्यवरांनी जी आचारसंहिता आपल्यासमोर ठेवली आहे तिचे पालन आपण केले तर इतर समाजही तिचा आदर्श घेतील. त्यामुळे उचललेले हे पाऊल अतिशय कौतुकास्पद आहे. यावेळी बोलताना पद्मश्री पोपटराव पवार म्हणाले की प्रत्येक गावामध्ये या आचारसंहितेचे सामूहिक वाचन होणे गरजेचे आहे. केवळ मराठा समाजानेच नाही तर इतर समाजानेही या संहितेचे पालन केले पाहिजे. यापुढे आपण आपले गाव, आपला देश, आपला प्रदेश, आपले कुटुंब आणि आपली संस्कृती जपण्याचे काम केले पाहिजे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व मराठा समाजातील विविध संघटनांनी एकत्र येऊन एक मराठा समाजातील लग्न सोहळ्यामध्ये एक नवी आचारसंहिता तयार केली. त्या आचारसंहितेचं अनुकरण सर्वांनी करावं अशा प्रकारचे आशीर्वाद या ठिकाणी परमपूजनीय भास्कर गिरजी बाबा, परमपूजनीय जंगले महाराज शास्त्री यांनी या ठिकाणी समाजाला दिलेले आहेत. मला असं म्हणायचं की आपण पैसा नव्हता त्यावेळी लोकसहभाग लग्नामध्ये होता आणि आता पैसा आल्यामुळे लोकसहभाग संपला आणि इव्हेंट सुरू झालेला आहे. आज संपूर्ण जगभर एक जी परिस्थिती आपण पाहतो की पर्यावरणाच्या संतुलनामुळं आज समस्या मानवी अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये लग्न सोहळ्यामध्ये जी आचारसंहिता आपल्या पूर्वजांनी, ऋषी मुनींनी, साधू संतांनी दिली ती हीच आहे. देवक झाडाची फांदी आणि कुऱ्हाड, बोल भूमातेची पूजा, मंगलाष्टक सर्व नद्यांचे आशीर्वाद, अग्नीला सात फेऱ्या म्हणजे ऊर्जेची पूजा. मला वाटतं वन संवर्धन, भूसंवर्धन, जलसंवर्धन आणि ऊर्जा संवर्धन या जगाची समस्या आहे. त्या समस्येचं उत्तर आमच्या लग्न सोहळ्यामध्ये दिलेलं होतं. आणि दिवसेंदिवस तरुणाईमध्ये वाढती व्यसनाधीनता ही लग्न सोहळ्यात आता दिसते. त्या व्यसनाधीनतेला सुद्धा कमी करण्याची गरज आहे. आणि भारतीय परंपरा या महाराष्ट्राचा धर्म जो छत्रपती शिवाजी राजांनी सांगितला की 12 बलुतेदार 18 पगड जाती, हा कर्त्या समाजाचा एकत्र येऊन अंमलबजावणीचा विषय आहे. आणि छत्रपती शाहू महाराज ही सगळी परंपरा आपल्याला पुढे घेऊन करता मराठा समाजाने सुद्धा या सर्व प्रक्रियेचा आचारसंहितेचं भान आणि अंमलबजावणी करत असताना इतर समाजालाही या आचारसंहितेची दिशा द्यावी असं मला सांगावंसं वाटतं.
यावेळी बोलताना आमदार संग्राम भैया जगताप म्हणाले की मराठा म्हणजे महाराष्ट्र. मराठा समाजाने मोठा भाऊ या नात्याने पुढे येऊन त्याचे प्रचार आणि प्रसार केला. इतर समाजाला बरोबर घेऊन त्यांना सुद्धा आचारसंहिता पाळण्यासाठी प्रयत्न केले तर अनेक कुटुंबांचे यामुळे भले होऊ शकेल. यावेळी बोलताना माजी आमदार साहेबराव दरेकर म्हणाले की माझ्या घरातील प्रत्येक लग्न अतिशय साध्या पद्धतीने करण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि आजही ही चळवळ बीड संपूर्ण मराठवाड्यात राबवण्यामध्ये मी गेली अनेक वर्ष सातत्याने प्रयत्न केले आहे. पण आज मराठा समाजाने एकत्र येऊन हे उचललेले पाऊल म्हणजे एक नवा आदर्श समाजापुढे घालून दिला आहे. यावेळी बोलताना हरिभक्त पारायण जंगले महाराज शास्त्री म्हणाले की संस्कृती ही महिलेच्या खांद्यावर असते. त्या महिलेने जर संस्कृतीत आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलांना वाढवले तर समाजापुढे नवा आदर्श निर्माण होईल.
समाजाने या गोष्टी स्वीकारणे ही काळाची गरज आहे. एकाच दिवशी बदल होणार नाही, पण बदलाचे वारे म्हणजे हे संमेलन आहे. समूहाने ठरवले तर काही करता येईल. संस्कृतीने समाजाला बांधून ठेवता येईल. समाज सुधारण्याचे काम आम्ही मंडळी करत असताना समाजाला याबाबत जागृत करणे व ही आचारसंहिता पालन करण्यासाठी याचा प्रचार आणि प्रसार करणे ही आमचीही तेवढी जबाबदारी आहे. निश्चित पुढील काळातील वारकरी संप्रदायातील लोक या चळवळीला अधिक व्यापक करतील, असे ते म्हणाले. प्रास्ताविक करताना सुकाणू समितीचे प्रमुख समन्वयक उद्योजक नवनाथ धुमाळ म्हणाले की, ज्यावेळी पुण्यात आणि इतर काही ठिकाणी घटना घडल्या, त्यातून समाजामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी आम्ही आचारसंहिता तयार केली. त्याची अंमलबजावणी मे 31 पासून सुरू झाली आणि अनेक जिल्ह्यांनी तसेच इतर समाजांनी ती स्वीकारली. ही चळवळ आणखी व्यापक कशी करता येईल हा आमचा विचार आहे आणि यासाठी समाज बांधवांनी पुढे येणे गरजेचे आहे. हे करत असताना समाज आर्थिकदृष्ट्या साक्षर कसा होईल आणि उद्योग क्षेत्रामध्ये समाजातील तरुण मंडळी कशी पुढे येतील याचा विचार झाला पाहिजे. यावेळी प्राचार्य आणि माजी कुलगुरू सर्जेराव निमसे यांनी या आचारसंहितेमागची भूमिका स्पष्ट केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक गणेश भगत यांनी केले, तर आभार मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुरेश इथापे यांनी मानले.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेल्या अनेक वर्षापासून हा लढा अविरतपणे मराठा समाज लढत आहे. मराठा समाज हा बहुसंख्य आहे, परंतु त्याच्यामध्ये गरिबीचे प्रमाण हे प्रचंड आहे आणि म्हणून ह्या आरक्षणाची नितांत गरज आहे. यासाठी मनोजदादा जरांगे हे गेल्या 3-4 वर्षापासून लोकशाही मार्गाने आणि शांततेच्या मार्गाने आंदोलनं करत आहेत. त्या आंदोलनाला काही प्रमाणात यश आलेलं आहे, परंतु त्यातील ज्या प्रमुख मागण्या आमच्या उर्वरित शिल्लक आहेत त्यासाठी मनोजदादा जरांगे यांनी गेल्या 3 महिन्यापूर्वी 29 ऑगस्ट 2025 रोजी आज मुंबई येथे आंदोलन करण्याची घोषणा करून शासनाला आंदोलन करणार असल्याबाबतची माहिती दिलेली आहे आणि ती तारीख आता जवळ आलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यभर बैठका घेऊन जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आता हे नियोजन सुरू आहे. त्याच नियोजनाचा भाग म्हणून आम्ही आता लवकरच अहमदनगर जिल्ह्यामध्ये आमचे कार्यकर्ते तालुका वाईज आता बैठका सुरू आहेत. तालुका वाईज बैठका संपल्यानंतर जिल्हास्तरीय बैठक आम्ही अहिल्यानगर शहरामध्ये घेणार आहोत आणि मनोजदादा जरांगे यांनी जो मुंबईला जाण्याचा जो मार्ग निश्चित केलेला आहे त्या मार्गाने ते अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शेवगाव येथे 27 तारखेला येणार आहेत. शेवगाव इथून पांढरीपूल, नंतर नगर शेंडी बायपास आणि कल्याण बायपासनं ते कल्याण रोडनं टाकळी ढोकेश्वर शिवनेरी किल्ल्यावर जाणार आहेत. तर त्या आंदोलनामध्ये जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणात नागरिकांनी, तरुणांनी, आबालवृद्धांनी, महिलांनी सहभागी व्हावं याच्यासाठी आमचं नियोजन सुरू आहे. ती बैठक आम्ही लवकरच शहरामध्ये घेणार आहोत आणि 27 तारखेला इथे त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत होईल. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलनात सहभागी तरुण तरुण मुले मुली, आबालवृद्ध सहभागी होऊन त्यांच्यासोबत आम्ही मुंबईला जाणार आहोत आणि मराठा समाजाची ताकद काय आहे ही आम्ही शासनाला दाखवून आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईवरून आम्ही माघारी येणार नाहीत असा आमच्या आंदोलनाचा निर्धार आहे.
नमस्कार.
अहिल्यानगर मराठा लग्न आचारसंहिता 2025 यासाठी आज जे संमेलन आम्ही आयोजित केलं होतं, आपल्याला कल्पना आहे की 31 मे 2025ला आम्ही महाराष्ट्रात सर्वात प्रथम अहिल्यानगरमधून याची सुरुवात केली आणि त्याला इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला, उभ्या महाराष्ट्रामध्ये गेलं, तिथं आनंद वाटतोय, पण ही सुरुवात आहे. आणि म्हणून 2 महिन्यानंतर आम्ही याच्यावर विचार केला. बऱ्याच संघटना, बऱ्याच व्यक्तिशः लोकांनी आम्हाला निवेदनं दिले की याच्यामध्ये असा बदल करा, तसा बदल करा, की चालूच येतो. आपल्याला फक्त आचारसंहिता तुमच्या सगळ्यांपर्यंत महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेली आहे, परंतु यामध्ये आपल्याला आणखीन काही गोष्टीचा त्याच्यामध्ये हे करणं गरजेचं आहे की ग्रामीण भागातल्या मुलाचे लग्नच होत नाहीत, त्यासाठी विचारमंथन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लग्न जर झाले तर ते डायव्हर्स पण खूप होत आहेत, कारण म्हणजे त्याचे वेगवेगळे कारण आहेत, तर याच्यावर आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मराठा समाजामध्ये ग्रामीण भागामध्ये म्हणजे उत्पन्नाचं सोर्स नसल्यामुळं यांना आणि जो काही सोर्स आहे त्या माध्यमातनं म्हणजे त्याला फायनान्शियल मॅनेजमेंट म्हणतात किंवा आर्थिक साक्षरता शिकवणं गरजेचं आहे, उद्योजकता शिकवणं गरजेचं आहे. हाही फक्त मराठा समाजामध्येच नाही तर सगळ्या समाजामध्ये हा मुद्दा विचारार्थ घेणं गरजेचं आहे. त्याशिवाय समाजाचा उत्कर्ष होणार नाही आणि म्हणून यावरती आम्ही प्रयत्न करत आहोत. आज संत महंत म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की जंगले महाराज शास्त्री, भास्करगिरी महाराज शास्त्री, त्याचबरोबर पोपटराव पद्मश्री पोपटराव पवार आणि म्हणजे बाकी सर्व आमदार इथली मंडळी आली होती, त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं आहे आणि सुरुवात केलेली. आता आम्ही आणखीन 3 महिन्यानंतर आचारसंहिता त्याची कॉपी तुमच्यापर्यंत दिलेली तिथं त्यातले महत्त्वाचे मुद्दे तुम्ही पाहिले की लग्न म्हणजे साधारणतः म्हणजे 300 ते 500मध्ये लग्न करावं. लग्न सगळ्यात महत्त्वाचं वेळेवर करा, 11चं लग्न 2ला नका लावू. त्याचबरोबर हुंडा देऊ नका, घेऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं वाईट आहे की तो DJ बंद करा आणि DJपेक्षा प्री वेडिंग जे आहे की प्री वेडिंगमुळं अनेक मुलींचं वाटोळं झालेलं आहे, जीवनाचं वाटोळं झालेलं आहे, कारण काही कारणास्तव लग्न मोडलं त्यांचं तर परत प्रॉब्लेम झाले त्यांना, म्हणून प्री वेडिंग टोटली बंद करा, वेळेवर लग्न लावा, हुंडा देऊ नका, हुंडा घेऊ नका. म्हणजे साखरपुडा, हळद आणि लग्न एकाच दिवशी करा. एकाच लग्नामध्ये आणि दशक्रियामध्ये सुद्धा जी काय त्याला आशीर्वाद म्हणतात किंवा श्रद्धांजली म्हणतात ती बंद करा किंवा एक व्यक्ती फक्त एकाच व्यक्तीने करा. म्हणजे त्याचबरोबर उद्योगामध्ये, कारण आपल्या सर्व ग्रामीण भागातल्या मराठा उद्योजकांना, तरुणांना उद्योजकता शिकवणं गरजेचं आहे. तर इथून पुढं की आपण कोणाच्या उद्घाटनाला जर गेलात तर तुम्ही म्हणजे तिथे गेल्यावर ते जेवणासाठी जाऊ नका, तर जे उद्घाटन करताय, ज्याने उद्योग सुरू केलेला आहे त्याला रोख स्वरूपात एक तर तुम्ही मदत करा, काय म्हणा आहेर म्हणून करा त्याला, किंवा त्याचं जे दुकान असेल त्या दुकानातून काहीतरी खरेदी करा. मारवाडी, गुजराती, सिंधी समाजामध्ये ही प्रथा जोरात चालू आहे, म्हणून त्यांच्या उद्योजकांचं साक्षरता ही समाजाच्या तळागाळापर्यंत घेऊन जा. डायव्हर्स होतंय त्याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे. लग्न ग्रामीण भागात मुलीचे लग्न 30 आणि 32 आत्ताच महाराजांना सांगितलं तिथं, तर हे संस्काराचा भाग आहे. म्हणून संस्कार आणि स्वावलंबन, संस्कार आणि स्वावलंबन आपल्या सर्व समाजाला शिकवणं गरजेचं आहे. तेही आम्ही सुकाणू समितीच्या माध्यमातून त्याचा प्रयत्न करतोय तिथं, आणि त्यासाठी तुम्ही सगळेजण सहकार्य करतायत. तुम्हा सर्वांचे म्हणजे धन्यवाद देतो, तुमचे आभार मानतो. धन्यवाद, thank you.
पुण्यामध्ये जे दयनीय जी घटना घडली, वैष्णवी हगवणे प्रकरण जे झालं आणि त्याच लगबगीने सगळ्यांना एक पावलं उचलावं लागली की खरंच आपल्या समाजामध्ये असं पुन्हा कुठल्याही गोष्टी होऊ नये, कुठल्याही माता भगिनीवरती असे अत्याचार होऊ नये, त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी एक पेटून उठलेले आहेत. तसंच नगरमध्ये जी सुकाणू समिती झालेली आहे त्यामध्ये जे सदस्य मिळण्याचं भाग्य लाभलेलं आहे आणि खरंच मला प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचण्याचं आणि तिला समजावून सांगण्यासाठी मला जो हे मिळालेला आहे, चान्स मिळालेला आहे, तो मी पूर्णपणे करणार आहे. आजच्या सुकाणू समितीमध्ये जे संमेलन जे होतं त्या संमेलनामध्ये जी शर्थी आणि शपथ घेतली गेलेली आहे, पूर्णपणे सगळेजण आम्ही त्याला भाग पूर्णपणे पार पडणार आहोत की जास्त अवढाव्य खर्च करायचा नाही आहे. जो काही खर्च करायचा असेल तो मुलगा व मुलीच्या नावे करायचा आहे किंवा त्यांना नवीन उद्योग किंवा व्यवसाय तयार करण्यासाठी, जेणेकरून त्यांच्याच प्रपंचासाठी, येणाऱ्या प्रपंचासाठी त्यांना त्याचा हातभार लागेल. 2 दिवसाच्या ढोंगेबाजीसाठी आपण एवढा मोठा जो खर्च करतो तो कुठेही नाही, तो फक्त क्षणिक असतो. पण तो क्षणिक न राहता तोच जर पैसा आपण त्याच मुला मुलींच्या भविष्यासाठी दिला तर ते त्यांच्या पुढच्या पिढीलाही चांगलं घडवतील आणि त्यांच्या पुढच्या आयुष्यही चांगलं घडेल. त्याच याने की जे आता मी म्हणेल की महिलांचं जर मुलगी माहेरी गेली, सासरी गेली तर तिच्या आईचं, तिच्या घरच्यांचं जे इंटरफिअर असतं की आई म्हणून की बाबा फोन केला, जेवली का, राहिली का, खाल्ली का, म्हणजे ते बाबा थोडंसं कमी झालं पाहिजे. एक महिला म्हणूनही मी हे म्हणते, पण बहुधा असं खरंच पाहण्यात येतं की आईला लेकीची माया थोडीशी लवकर पातळ होत नाही, त्यामुळे ती का बहुधा विचारत असेल, पण त्याचा इफेक्ट जो आहे, त्याचा परिणाम जो आहे तिच्या नवीन होणाऱ्या प्रपंचावरती दिसतो आणि तो कुठेतरी त्याच्यावरतीही विचार करण्याची गरज आहे. आणि हुंडा घेणं, हुंडा असेल किंवा हुंडा स्वरूपामध्ये ज्या काही वस्तू असतील त्या घेणं असेल, यावरती खरंच तूर्त बंदी करणे ही खरंच काळाची गरज आहे. आणि थोड्याशाच लोकांमध्ये आपण लग्न करणे, लग्न लावणे आणि एकाच दिवसामध्ये लग्न लावणं हे खरंच गरज आहे. आपण कोविडमध्ये नाही का 15 आणि 20 दिवस लोकांमध्येही लग्न लावलेली आहेत, मग त्यावेळेस आपण ॲक्सेप्ट केलं, मग आता का नाही ॲक्सेप्ट होते? जर त्यावेळेस आपण ह्या सगळ्या गोष्टी मान्य केल्या आणि घरामध्येही अक्षरशः लग्न लावली, काही लग्नांमध्ये तर भटजी सुद्धा नव्हते, फक्त त्यांनी भटजींनी व्हिडिओ कॉल करून मंत्र म्हटलेले आहेत आणि तशी 4 जणांमध्येही लग्न लावलेली आहेत. तर मग आपण आजही मी म्हणते एवढं नाही केलं तरी चालेल, पण 100, 200 ते 300 लोकांमध्येही आपण ही लग्न लावू शकतो आणि पुढच्या पिढीला नक्कीच तो जो येणारा खर्च जो असेल तो पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी आपण देऊ शकतो.
याप्रसंगी सुकाणू समितीचे सदस्य, सकल मराठा समाजाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत गाडे, प्राचार्य खासराव शितोळे, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वाती जाधव, किशोर मरकड, दशरथ खोसे, अशोक कुटे, प्राध्यापक अशोक घोरपडे, CA Rajendra Kale, advocate Subhash Kakade, advocate Bhimraj Kakad, advocate Subhash Bhor, advocate Shivaji Karale, doctor Avinash More, Maratha Kranti मोर्चाचे गोरख दळवी, जिजाऊ ब्रिगेडच्या दक्षिण जिल्हाध्यक्ष नंदिनी सोनाळे, माजी महापौर शिलाताई शिंदे, जिजाऊ ब्रिगेडच्या राज्य सदस्या संपूर्णा सावंत, मराठा पतसंस्थेचे उपाध्यक्ष बाळासाहेब काळे, ज्येष्ठ लेखक संजय कळमकर, ज्ञानदेव पांडुळे, शब्दगंध साहित्य चळवळीचे अध्यक्ष राजेंद्र उदागे, उद्योजक हरिभाऊ डोके, शेतकरी संघटनेचे बापूसाहेब भोसले, नगरसेवक बाळासाहेब पवार, महिला समितीच्या सदस्या ॲडव्होकेट अनुराधा येवले, दिलीपराव मिस्किन, शशिकांत भामरे, सेवानिवृत्त अधिकारी सुरेश मस्के, इंजिनियर बप्पासाहेब बोडके, मराठा पतसंस्थेचे संचालक लक्ष्मण सोनाळे, सतीश इंगळे, उदय अनभुले, मराठा सोयरिक संस्थेच्या जयश्री कुटे आदींसह मराठा समाजातील विविध क्षेत्रात काम करणारे मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.